गेल्या 3 दशकांमध्ये सीमा भागाच्या राजकारणात स्वतःचं साम्राज्य निर्माण केलेल्या दोन शक्तिशाली कुटुंबामध्ये आता थेट मल्लयुद्ध सुरू झालं असून, कोण जिंकेल हा प्रश्न सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. जनता परिवाराशी जवळीक ठेवत राजकारणात प्रवेश केलेल्या कत्ती आणि जारकीहोळी कुटुंबामधील मैत्री पूर्वी अट्टल प्रतिस्पर्ध्यांनाही हादरवून टाकणारी होती. उत्तर कर्नाटकाचे प्रभावशाली नेते दिवंगत उमेश कत्ती आणि जारकीहोळी बंधू यांच्यातील दशकांपासूनचा संबंध आता संपण्याच्या टप्प्यावर येऊन ठेपलाय. सलग 4 दशके Belgaum DCC बँकेच्या कारभाराची धुरा सांभाळणारे माजी खासदार Ramesh Katti यांना पदावरून खाली उतरवून जारकीहोळी बंधूंनी टप्प्याटप्प्याने हिरण्यकेशी सहकारी साखर कारखाना आणि हुक्केरी ग्रामीण वीज सहकारी संस्था यांचं नियंत्रण मिळवलं आणि कत्ती कुटुंबाला धक्का दिला. दिवंगत उमेश कत्ती यांचं निधन झाल्यानंतर माजी खासदार Ramesh Katti आणि आमदार Nikhil Katti काही काळ सहकार आणि राजकारणापासून लांब राहिले. अलीकडे झालेल्या एका बैठकीत आमदार Nikhil Katti यांनी दोन्ही कुटुंबामधील जुना करार मोडून टाकत जिल्हा प्रभारी मंत्री Satish Jarkiholi आणि त्यांच्या कुटुंबाविरोधात थेट लढा जाहीर केला. त्याच बैठकीत माजी खासदार Ramesh Katti यांनी हुक्केरी तालुक्यातील सहकार क्षेत्रात बाहेरील कोणालाही प्रवेश नाही, कोणी घाबरण्याची गरज नाही, जो माझ्यासोबत असेल त्याच्या पुढील भवितव्याची जबाबदारी माझी, असं ठामपणे सांगितलं आणि आपल्या 6 महिन्यांच्या मौनाला पूर्णविराम दिला. या घोषणेनंतर लगेचच मंत्री Satish Jarkiholi यांनी अजून कुस्तीला वेळ आहे, त्यांना घाई असेल मला नाही, असा अप्रत्यक्ष टोला लगावला. याचवेळी जारकीहोळी विरोधी गटातील सर्व नेते एकत्र येऊन महाराष्ट्रातील एका मठामध्ये बैठक घेत DCC bank आपल्या ताब्यात घेण्यासाठी रणनीती आखली आणि जिल्हा राजकारणात नवा भूचाल निर्माण केला. दुसरीकडे भालचंद्र आणि Satish Jarkiholi यांनी वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये PKPS पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन उमेदवार निवडीबाबत घोषणा केली. पण काँग्रेस आणि भाजपमधील अनेक नेते आता त्यांच्या विरोधात एकत्र उभे राहत असल्यामुळे जारकीहोळी बंधूंसमोर अडचणी वाढल्या आहेत. येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या Belgaum DCC bank निवडणुकीपूर्वीच सप्टेंबरमध्ये होणाऱ्या हुक्केरी ग्रामीण वीज सहकारी संस्था आणि संगम साखर कारखाना निवडणुकांमध्ये दिग्गज नेत्यांना उतरवून आपली पकड निर्माण करण्याची दोन्ही कुटुंबाची तयारी आहे. एकंदरीत DCC bank ताब्यात घेऊन आपल्या राजकीय वर्चस्वाचा विस्तार करण्यासाठी कत्ती आणि जारकीहोळी कुटुंबामध्ये सुरू असलेले हे मल्लयुद्ध सध्या जिल्ह्यातील सगळ्यात चर्चेचा विषय बनला असून शेवटी विजय कुणाचा याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, KMM Marathi, Belgaum.